विकास झाला की नाही? आमदार साहेबांनी केले की नाही?
विकास पहिले आमदारनं काहीच केला नाही साहेब. आमच्या गावाला उगा आता इलेक्शनच्या पुढे आता आले, विकास कसलाच झाला नाही.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आता विकास होणार आहे म्हणजे साहेब कसा, ओबीसीचा जे नेता बसेल त्याला मतदान आमचं भेटणार आहे.
हम्म. हम्म.
आम्ही पाटलाला मतदान देणार नाही.
ते एक चांगली आहे की सरकारची स्कीम?
करील ते म्हणणार की नाही? काही चांगली नाही स्कीम ते.
बाया विचारतील का तुम्हाला मतदान करायचं?
हा, गडीच गडीच करणार बायाचं मतदान, बाईला करू देणार नाही.
असं बोललं जातं आता बाया.
नदीला जावं लागते, इतका गुडघे इतका चिकूर इथून तिथून.
बरं.
पांदन रस्ता साखळी असून दोन्हीकडे शेतकरी होऊ देणार आणि हे कोणतं मनावर घेत नाही. ह्याचे पोट भरले पण झालं गरीबाचे काय?
कोण आम्हाला काही म्हणता येणार कडे, आमचा जरांग्या म्हणण्याची आहे.
आपले ह्याचे खाता येतात दोन हजार मोदीचे, ते लगेच डीएसटी लावून वापस घ्यायला त्याचे
दोन हजार येतात की तुम्हाला? डीएससी म्हणजे जीएसटी लावून कशा कशाला
हा जीएसटी लावून आम्हाला काय
सरकार बदलाय पाहिजे.
बदलाय पाहिजे. कोणाचं सरकार येऊ?
हा, बदलाय पाहिजे. हे यावं राष्ट्रवादी काँग्रेस हेच बरं.
हे का नको का नको
हे नको, हे हराम सरकार. आला एक बार चिखलीकरच्याला मनावर लाटवर आला, पण हे कामाचा आमदार नव्हे. त्याला अर्धा किलोमीटर रस्ता इथं करू शकणार आला.
हे सगळ्या भूलतापी, एकही आमदार खरा नाही, एकही खासदार खरा नाही, सरकार खरं नाही, सगळं लपट आहे.
ठाकरे गट माळीत आणि ठाकरे गट नाही तर मग जरांगे म्हणेल तिकडे.
हा विचार करता काय म्हणणेच नाही काय जरा
अं, ठाकरे
ठाकरे
ठाकरे आम्हाला भाजप मान्य नाही.
आरक्षण
वंचित बहुजन आघाडी, चंद्रसेन पाटील,
तुम्ही ओबीसी का?
ओबीसी.
बरं, आता हे अच्छा,
टिकत नाही गेली. भाई पन्नास वेळेस जायचं नाही साहेब, लाईटच टिकायला गेली. आपण
लोकप्रतिनिधीला फोन बिन करता की नाही? डीपी जळायली बाई कोणाकडं?
फोन करून काय करा हो, सगळं केलं तर कोणी राजी नाही बोलायला. कॉल अजून काय केलं नाही, जिकडे कॉल फिरवा म्हणजे तिकडेच आम्ही फोन लावतो.
बरं.
हा, अजिबात कुणाला चान्स नाही.
सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे? येणारा काळ हा निवडणुकीचा आहे. लोहा आणि कंधार मतदारसंघातील विद्यमान आमदार यांनी कसे काम केलेले आहेत, त्यांच्याबद्दल सर्वसामान्य जनता काय विचार करते व येणारा विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार कोण होणार आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. आपण आहोत लोहा तालुक्यातील ऐतिहासिक गाव हाडोळी जहांगीर येथे. गावातला हा मुख्य चौक आहे. वडाच्या झाडाखाली गावातील ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव मोतीराम बाबा.
अच्छा, काय शेती वगैरे आहे की आपल्याला?
शेती आहे, जातो आता खट्या खट्या कवा.
जाता की शेताकडं? कसं आहे शेती, चांगली आहे?
काय नाही साहेब, पाण्यानं सगळं गेलेलं आहे आणि आता उघड पडलं
बरं, चांगलंच यावेळेस समाधानकारक चांगला पाऊस झाला मग.
झालं पाणी, पण जास्त झालं मग धान मग उबळून गेले, कापसा आडवे पडले
पंचनामे झालेत की?
आणि झाले कसे
पंचनामे
पंचनामा झाला पण अजून काही त्या पंचनाम्याच नाही आला.
हा काही बी नाही.
करशीकड कागद द्या माहिती.
हा द्या म्हणाली फक्त
कसं आहे आता विद्यमान जे सरकार आहे आपल्या महाराष्ट्रातलं, कसं आहे सरकार?
हे काय मला काय पटनाकडे
पटना चांगलं नाही, बदल पाहिजे मग आता.
बदल पाहिजे तुम्हाला.
कोण आवडते बरं तुमच्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण व्हावं वाटते?
आता कोण आम्हाला काही म्हणता येणार कडे, आमचा जरांग्या म्हणण्याची आहे.
जरांगे म्हणेन ते.
तेच. हा
आता जरांगेची हवा कायम आहे, जरांगे फॅक्टर चालणार आहे विधानसभेत असं म्हणणं आहे तुमचं.
हा काय मा आहे का? हा चालणार आहे. हा बरोबर आहे.
काय आदेश काय आलं की नाही जरांगे पाटलाचं?
काय आहे ना, आम्हाला काय कळायला गेलं, कोण सांगा गेलं खेडे.
खेड्याचे ते बा असं तिथं हिला काय अनुभव आहे?
बरं, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव संभाजी.
बरं, काय करता तुम्ही व्यवसाय?
आम्ही बी शेतीच करतो,
शेतीच.
ग्रामीण भागामध्ये प्रमुख व्यवसाय म्हणजे शेती.
दुसरं काय शेती.
बरं, काय बरं आपल्या गावाचं वैशिष्ट्य काय आहे आपल्या गावामध्ये, म्हणजे असं काय आहे?
आता तेवढं काय मला माहित नाही बघा, आम्ही राहतो जरा वाडीला तिथं, हे इथे हे रामाची वाडी.
कोणत्या वाडीला?
नाही, हे आम- जाऊ नको शेतामध्ये,
हा, शेतात राहिलेले
बरं,
जाकर हाणून राहिली.
आम्ही.
आपले आमदार कोण आहेत माहिती आहे का?
अं, उगा असं काम पडतं येतो गावामध्ये.
आमदार कोण आहेत आपले?
आता आपल्याला काही माहित नाही एवढं.
हो, श्यामसुंदर मुळे.
आता हे गावात याले चालेत प्रचार चालू आहेत, आम्हाला काही तिथलं माहिती नाही.
कोणाची आहे गावात हवा, कोणाची आहे? आमदार कोणाला करायची म्हणतात लोक?
आता आता जनता आता काय माहिती, जनतेच्या मनावर आहे आता.
जनता काय म्हणते?
आता आम्ही एक म्हणतो, दुसरे एक म्हणतोय, असं आहे.
मग तुमचं काय मत आहे, कोण व्हावं, तुम्हाला काय वाटतंय, कोण आहे तुम्हाला?
हम्म आम्हाला काही वाटणार बघा, कोणताही काही देणार दे नाही गेलाय, कोणताही काही घे नाही गेलाय, आणि कोणालाही मतदान द्यायचं द्यायचं.
ऐकून घ्या की बरं, कोणी येईल निवडून, निवडून कोणी येईल, नेता कोणता चांगला वाटतो तुमच्या आपल्या मतदारसंघात?
हम्म काय ते आपल्याला नाव ठेवू माहित नाही
तुमचं नाव काय?
पंडित विठ्ठल गायकवाड.
बरं, काय आपला व्यवसाय?
व्यवसाय शेतीत.
शेतीच आहे.
हो.
बरं, पाणी चांगलं आहे यावेळेस थोडं?
अं, पाण्यानं सगळेच गेले, काही व्यवसाय चांगलं नाही, काय नाही, सगळे पे- पीक असे उडून पडलेत. शेतात गेले तर लढू आले, घरी आले तर भाकर खाऊ वाटणार गेलं.
हा बरं, मग
हां
काय त्याची तब्येत कशी झाली,
आता याचा पर्याय पर्याय काय करा?
हां साहेब नाही ते बघू वाटणार गेले साहेब.
तब्येत कशी झाली हो
शेताकडे गेले तर काय रोगानं हे केलं, शेती काहीच उरलं नाही. औषधं फवार फवार एकूळ होऊन गेले श- हे शेतकरी, उपयोग नाही ह्याच्यात.
हा,
हा, आता लढायची बारी आली, एक रुपया नाही असं तंग आता.
सरकार मदत द्यायली, दोन हजार रुपये यायले तुम्हाला,
काय काय मदत देऊन काय डीएससी लावून वरच्या वरी औषधात गेले तर हे सगळं शेताचे भाव वाढले आपले ह्याचे खातात
दोन हजार येतात की तुम्हाला?
येणं काही कामाचं
येतात दोन हजार मोदीचे, ते लगेच डीएससी लावून वापस घ्याले त्याचे.
डीएससी म्हणजे जीएसटी लावून कशाला कशाला जीएसटी लावली?
हा, जीएसटी लावून आम्हाला काय अं, खताला लावली, औषधाला लावली, सगळ्याला लावली.
ते काही कामाचे नाहीत पैसे.
अं, काय कामाचं नाही, एका दिवसा बाजार होईना गेला आम्हाला.
काही कामाचं नाही. अहो सोडतं कुठं नेऊन सोडलं, भाव
बरं, काय कामाचे नाहीत. हा
मग
सगळीकडे वाढू
सर,
सरकार कसं आहे मग, हे चांगलं आहे कसं आहे महाराष्ट्रातलं?
अजून काय आम्हाला उपयोग नाही. ते सरकार आमच्या इकडे भेट सुद्धा सालभर देणार नाही. एक बार आले ते तिकडेच कायमचे, पण आम्हाला जे हे गावकऱ्याला भेट दिली ते चांगले.
बरोबर.
हा, कोणता बी येऊ,
काय नाव आहे तुमचं?
परमेश्वर तोंचिरे.
कोणता बी येऊ.
तुमचे काय करता आपण व्यवसाय?
शेती.
शेतीच.
हम्म.
काय आता विधानसभाची निवडणूक आहे, येणार आहे, कोण आहे आपले आमदार माहिती आहे की?
नाहीत माहित.
आमदार कोण आहे माहित नाही?
हे आमदार होय श्यामसुंदर शिंदे.
हा, बरोबर बरोबर. हा हा हा, अच्छा. कसं आहे आता पुढे आपल्याला अजून मतदान करायचंय, आमदार निवडायचंय, कोणाची हवा गावामध्ये?
आता बघूत ना पुढचं पुढी.
बरं,
हम्म पुढचं पुढी बघू.
पुढचं पुढे बघू.
हम्म
काय गावामध्ये काय विकास केला की नाही आमदार साहेबांना?
केलाय केलाय काही राहिलाय काही थोडा भाव केलाय.
अच्छा, जे अपेक्षा होत्या ते पूर्ण झाले की नाही तुमच्या गावकऱ्यांच्या?
हम्म नाही तर व्हाला कुठं झाले आता काहीच नाही व्हाला.
काही चाललं नाही.
हम्म
कोणाला करायचं आमदार आता पुढचं?
आता बघू पुढचं पुढे.
अजून काही ठरलं नाही.
हा, नाही.
बरं, काय नाव आहे तुमचं?
नाव जगन.
अच्छा, काय करता व्यवसाय तुम्ही?
शेती.
शेतीच करता.
हा, शेती शेतीशिवाय काय हो इथं?
इथं काय शेतीशिवाय दुसरं
आता तुम्ही इथं बसल्या, कशाची चर्चा होती बरं? तुम्ही राजकारणावर बोलू लागल्या.
चर्चाची काहीच नव्हती चर्चा.
हा
हेच करशीकडे उगं द्या माळे शासन कोणतं काही लगे लगे तातडीनं म्हणलं, काही तातडीची मदत नाही, काही नाही, उगं द्या करशीकडे म्हणाले.
हा
करशी काय करणार, नेऊन गटारामध्ये टाकतीय.
हा.
हा, हेच आहे, दुसरं काय.
कागदायला कमीच नाही.
हा हा, कागदाला कमीच नाही. ते आम बेजार आहेत.
कागद जोडून शेतकरी बेजार आहेत.
हा, हे का पासबुकचे झेरॉक्स काढा, आधार कार्डाचे झेरॉक्स,
एक संपलं की एक द्या.
पण शेतकऱ्याला एक दोन हजार रुपये यायलेत की
हे काही मान्य नाही, मान्य नाही.
मान्य नाही.
दोन हजार यायचं पन्नास हजार तरी यायचे.
हा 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 हा, कापसाला काय भाव आहे? हा, सात हजार रुपये क्विंटल. एक एक फवारणी दहा दहा हजाराची लागली आहे शेतकऱ्याला. हा
दहा बॅगला म्हणलं तर दहा हजाराची
हा, ते शेतकऱ्याला अजिबात काहीच परवडणार झाले.
सगळं भाव
घरी आता बायांना दोन हजार द्यायला अजून महिन्याला,
बाया काय करणार आहात? घरचा पुढारी का करील ते म्हणणार आहात की नाही?
ते एक चांगली आहे की सरकारची स्कीम.
काही चांगली नाही स्कीम ते.
नाही नाही दारू पिऊन तरी घरच्या
हम्म.
बाया विचारतील का तुम्हाला मतदान करायचं?
बाईचा नवरा दारू पितो ते भांडा हात
हा, गडीच गडीच करणार बायाचं मतदान, बाईला करू देणार नाहीत.
असं बोललं जातं आता बाया की नाही सरकारलाच याच सरकारला निवडणार आहे.
नाही निवडू शकणार, निवडू शकणार.
पण कोणतं सरकार चांगलं आहे राज्यामध्ये?
तर सरकार बदलाय पाहिजे.
बदलाय पाहिजे. कोणाचं सरकार येऊ?
हा, बदलाय पाहिजे. हे यावं राष्ट्रवादी काँग्रेस हेच बरं, हे नको, हे हराम सरकार आहे.
हे का नको का नको
हा, हम्म, हराम सरकार.
असं? आमदार कोण व्हा आपल्या मतदारसंघात
आता आमदार पुढची ह्याच्या उभाच राहील नाहीत.
उभंच राहिलं ठरले
ते सांगा. आमदार कोणी होईल, तुम्हाला काय वाटते? आपल्या लोहा कंधारमध्ये चांगला नेता कोणता आहे जे विकास करू शकतो, सर्वसामान्यांना घेऊन चालतो, सर्व जाती धर्माला घेऊन चालतो?
आता सगळे आम्ही चांगले आहोत म्हणजे
एखाद्या नेत्याचं नाव तुम्हाला आवडतं, तुमचं व्यक्तिगत मत.
काही आवडू शकणार, कोणीच करू शकणार नाही. हे तर श्याम सुंदर तर खूप कामाचा नाही, याचं तोंड फावू नाही. आला एक बार चिखली करच्याला मनावर लाटवर आला, पण हे कामाचा आमदार नव्हे. त्याला अर्धा किलोमीटर रस्ता इथं करू शकणार आलाय. हा, बघा काय हाल आहे. आम्ही कार परवा ते बाई आली ती दाखिली.
रस्ता नाही, हाडोळी ते रामवाडी
हम्म.
हे बीडी आहेत की नाही यायला न्यायला पाहिजे आपला रस्ता आणि त्याला त्या आमदारला सांगायला.
रस्ता नाही.
बरोबर, दाखवत की तुमचा रस्ता कसा आहे काय नाही. कोणता रस्ता नाही तुमचा?
शेताकडे जायचं आहे का इथूनच आता हाडोळी ते रामवाडी
हाडोळी ते रामवाडी, हाडोळी ते रामवाडी
रस्ता खराब आहे काय?
खराब काय नदीने जावं लागते, इतका गुडघे इतका चिकोरा इथून तिथून
बरं,
एवढं होईना.
पांदन रस्ता साखळी असून दोन्हीकडे शेतकरी होऊ देणार आणि हे कोणतं मनावर घेत नाही. ह्याचे पोट भरले बस झालं, गरीबायचे काय आहे
मग आता कोणाला द्यायचं जे रस्ता करू शकते तुमचं असं कोण आहे?
कोणीच करू शकत नाही. लई पिढ्या गेल्या आता, लई पिढ्या गेल्या.
असे म्हणून म्हणून लई गेली.
मग आता कसं आता लोकशाही आहे, आपल्याला मतदान करायचंय, मग आता मतदानावर आपल्याला दाखवावं लागेल ना की नाही?
हे तर हे आहे की नाही, हे सगळ्या भुलतापी. एकही आमदार खरा नाही, एकही खासदार खरा नाही, सरकार खरं नाही, सगळं लपटाचं आहे.
काय नाव तुमचं?
कोंडी नामदेव राहील का?
बरं, काय वारं कोणाचं आहे मग आता मतदारसंघात?
वारं बघा आता तुम्हाला सांगतो, माणूस बघून ठाकरे गट मारित आणि ठाकरे गट नाही तर मग जरांगे म्हणेल तिकडे.
हा, काय म्हणणीच नाही काय जरांगेने?
जरांगेनं अजून काय माहिती नाही, काहीच सांगा नाही जरांगेने, अजून काहीच नाही. हा, तुम्हाला सांगतो, कशालाच भाव नाही.
मराठा समाज जास्त आहे आपल्या गावात?
हो, पन्नास टक्के आहे.
किती आहे लोकसंख्या गावाची काय माहिती?
लोकसंख्या पाच हजाराच्या वर आहे.
मतदान?
मतदान तीन हजार आहे.
तीन हजार आहे. तीन
तीन हजार मध्ये मराठा किती आहे?
मराठा तुम्हाला सांगतो इथं तंडेवाड्याच्या हातात जास्त, तंडेवाड्या म्हणून मराठ्याचं तुम्हाला सहाशे मतदान आहे.
अच्छा. पन्नास टक्के.
नाही, सहाशे येत आहे, बाकी मग इतर जात सगळी.
बरं, इथं एक आले ते म्हणतात की बा जरांगे म्हणील ते, म्हणजे काय म्हणणार आहेत जरांगे पाटील?
काय आरक्षण नाही, फिरक्षण नाही, काहीच नाही.
हा. आरक्षण नाही.
हा.
आरक्षण दिल्यावर सरकारनं जर आरक्षण दिलं तर कोणाचा विचार करतात?
मग विचार होईल. ठाकरे.
ठाकरे.
ठाकरे आम्हाला भाजप मान्य नाही.
आणि आरक्षण दिल्यावर भाजप दिल्यावर बी मान्यच नाही.
दिलं तरी आम्हाला मान्य नाही.
बरं, काय नाव आहे तुमचं?
अशोक श्रीरामे.
श्रीरामे. अं, हे जहांगीर अडू हाडोळी जहांगीर मध्ये श्रीरामे सरनेम जास्त आहे, भावकी तुमची मोठी आहे.
हा, जास्त. हो, मोठी आहे.
बरोबर बरोबर. कसं आहे वातावरण गावामध्ये?
वातावरण काहीच नाही, फिफ्टी फिफ्टी. आता वंचित बहुजन आघाडी, चंद्रसेन पाटील.
तुम्ही ओबीसी का?
ओबीसी.
बरं, आता हे इथं म्हणायचे जरांगे, तुम्ही ओबीसी.
हा, ओबीसी.
महाराष्ट्र लेवलला
ओबीसी
ओबीसी.
ओबीसी.
ओबीसी म्हणजे ओबीसी समाज आहे, ओबीसी कडे जाणार.
ओबीसी कडे जाणार.
आता मला सांगा, जे आता आपण टीव्ही बघता, मोठमोठे नेते लय भांडून घ्यायलेत, गाव पातळीवर तसं काय नाही की?
हो. हो, घ्यालेत ना. नाही नाही, आमच्या गावात भांडणं होणार नाही, पण आता त्याच्यामुळे ते समान आहे, समान आहे.
हा. आपले जे मनोगत आहे समान आहे. बा तुमचं म्हणणं ते तुम्ही करा, आमचं म्हणणं आम्ही करा.
हा, आम्ही करणार.
मग आता इथं मराठा समाज जास्त आहे की ओबीसी जास्त
नाही ना, बरोबर आहे. आणि ओबीसी सगळा जर ठरविला तर जास्त आहे, हा?
हम्म.
आणि ओपन कमी आहे.
हे, अच्छा.
हा, हा. आणि धनगर आणि मराठा हे बराबरीचे आहेत.
हा.
हा, आणि ओबीसीचा आकार धरला तर जास्त आहे.
बरं, ओबीसीचा उमेदवार कोण राहील आपलं?
चंद्रसेन पाटील.
होय, कोण राहील?
चंद्रशेखर पाटील. चंद्रशेखर पाटील.
आता एक म्हणाले म्हणजे सगळे तेच म्हणाले का?
नाही, नाही, सगळे सगळे ठरलेलंच आहे, दिलेलंच आहे.
जाहीर आहे.
हा, बेश.
आणि त्यांनी जर तिकीट भेटला नाही कोणत्या पक्षाचं तर कसं?
वंचितचा कोणताही माणूस येऊ जा, त्यालाच मतदान.
कोणता असो, वंचितशी बात नाही.
त्याचं तर आता फिक्स झालेलं आहे चंद्रशेखर पाटील.
हा, हा. बरं, विद्यमान जे आमदार आहेत चंद्रसेन पाटील त्यांच्या सोबत होते, तर तुमच्या गावाचा काही विकास केला की नाही त्यांनी?
पुन्हा
विद्यमान आमदार कोण आहेत माहिती आहे की नाही?
आता हो की श्यामसुंदर शिंदे.
त्यांनी काय गावाचं काम केलं की नाही?
आमच्या पाच वर्षामध्ये तोंड दाखवलं नाही, कुठलं काम केलं नाही.
हा. हम्म.
विचारा त्याला सुद्धा विचारा.
मला सांगा आता,
विचारा तुम्ही, नाही समोरासमोर विचारा ना.
मला सांगा तुम्ही, मतदान आपल्याला आता विकासाच्या मुद्द्यावर करायचं की ही लढाई प्रतिष्ठेची झाली की मराठा म्हणतात जरांगे म्हणून आणि तुम्ही म्हणता ओबीसी?
ते त्याला वैयक्तिक आहे, त्याची भांडण आहे, ते भांडू शकतात ते.
आमच्या आरक्षणाचा मुद्दा निवडणुकीमध्ये राहील किंवा विकासाचा राहील?
आमचं नाही नाही, विकासाचा आरक्षणाचं ते त्याला मागणी आहे ते करताना आमची मागणी आहे ओबीसीची, आम्ही अं, धनगर आरक्षण मागणं चालूच आहे, आमची मागणी चालू.
नाही, विकासाचा.
ते ज्याच्या त्याला वैयक्तिक राहिले, सरकार ज्याला देईल त्याला देईल.
म्हणजे शिंदे साहेबाला मतदान करायचं नाही. आपल्याकडे एक विद्यार्थी दिसतो, काय नाव आहे तुझं?
विठ्ठल श्रीराम.
श्रीरामे. अच्छा, कुठे चालवला असतो?
क्लासला चाललो.
कोणता क्लास करतोस?
मुंडेकर अकॅडमी कंधारला.
अं, भरतीची तयारी करायलास का?
हम्म, हम्म.
अच्छा, कशाची भरती? पोलीस?
पोलीस भरती.
पोलीस भरती.
हम्म.
दुसरी वगैरे डिफेन्स, आर्मी वगैरे नाही, फक्त पोलीस.
नाही, काही नाही.
मागे भरती झाली त्याच्यामध्ये ट्राय केलं?
हां, केलं की.
बरं, काय झालं मग?
ग्राउंड वगैरे पेपर वगैरे काही निघाले नाही.
निघाले नाही काय?
हम्म.
बरं, काय वाटतं तुला, मतदान असेल?
हम्म, आहे. हम्म.
मतदान लोकसभेला मतदान केलं नाही?
नाही.
पहिल्यांदा मतदान आलं.
हम्म. तर आपल्याला करायची इच्छा पण नाही अजून, तर राजकारणामध्ये जायची गरज नाही आपल्याला.
नाही नाही, मतदान आपला एक संविधानिक अधिकार आहे ना, मतदान तर करावं लागेल.
हम्म. हो आहे, क- मतदान करतो ना मी, मतदान करतो, परंतु राजकारण वगैरे आपल्याला काही घेणं नाही.
लोकप्रतिनिधी नाही, तुझं कसं आहे, पूर्ण देश जे असेल ते राजकीय म्हणजे शासन जे करते आहे ते मतदानावर निवडले जातात.
हम्म. ओके.
योग्य जर शासन करता निवडलं तरच भलं होईल ना देशाचं, आपल्या गावाचं.
हां.
मग ते आता तुला मा- वाटलं असेल ना, तू विद्यार्थी आहेस, राजकारणाचं घेणं देणं नाही म्हणजे का, कसं, कशामुळे म्हणतोस तू असं?
हम्म. हम्म. हम्म.
कशामुळे म्हणतोस असं? आवडत नाही का राजकारणी लोक?
हम्म. हम्म.
अच्छा, मग काय कोणाला करायचं मतदान?
आता ते माझं मत माझं मत मग तुम्हाला कसं काय सांगायचं?
बरं, म्हणजे काय म्हणून करायचं मतदान, कोणाला काय बघून करायचं हे म्हणालो मी.
हां. काय नाही. हां.
होय, मतदान करायचं ना तर विकास बघून, एखाद्या आरक्षणाचा मुद्दा बघून, का नेता बघून, का पक्ष बघून, काय बघून करायचं?
काय नाही.
काही सांगता येत नाही. अनेक जण जमलेले आहेत. घेतलं का आपण? काय नाव आहे तुमचं? घेतलं. कोण आले? नवीन आलेत का? काय नाव आहे तुमचं?
किशन पांडुरंग श्रीरामे.
श्रीरामे. काय करता आपण व्यवसाय?
काय नाही, शेती करतो साहेब.
जाऊ लागलाय गाडी तुमची आहे?
नाही नाही, पुतण्याची आहे गाडी.
न्यायची आहे काय?
हा बोला.
कसं आहे गावामध्ये वातावरण? काही विकास झाला की नाही? आमदार साहेबांनी केले की नाही?
विकास पहिले आमदारनं काहीच केला नाही साहेब. आमच्या गावाला उगा आता इलेक्शनच्या पुढे आता आले, विकास कसलाच झाला नाही.
हम्म, हम्म. हम्म.
आणि आता विकास होणार आहे म्हणजे साहेब कसा, ओबीसीचा जे नेता बसेल त्याला मतदान आमचं भेटणार आहे.
हम्म. हम्म.
आम्ही पाटलाला मतदान देणार नाही.
पाटलांना मतदान देणार नाही का?
नाही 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 आमचं बक्कळ पाटलाने विकास केलेला आहे, आता नाही आमच्यावर.
देणार नाही बरं? हा. हम्म.
आमचं मतदान म्हणजे ओबीसीला भेटणार.
बरं, आरक्षणाचा मुद्दा गाजणार आहे समजा यावेळेस महाराष्ट्रात.
शंभर टक्केच गाजणार.
आजी काय नाव आहे तुमचं?
बोला
जानकाबाई.
बरं, बरंच वय आहे तुम्हाला, वय झालेलं आहे तुमचं, बऱ्याच जणांनी मतदान केलं.
बोला बोला.
मतदान केलं आहे की नाही पहिलं?
हा,
केलं की? गेल्या वेळेस कोणाला केलं मतदान?
मला काय कळणार, पोरानं नेलत.
बटन तर दाबलं असेल की? कशात दाबलं?
हा, पोरानं दाबलं, मला सुधारलं नाही.
पंजाचं, कमळाचं, हातीचं?
लबाड बोलणार तुम्हाला.
बरोबर. आता मी पोरत दाबणार आहे, लोक दाबणार आहेत.
हा हा, लेकच दाबतंय.
काय नाव आहे रे तुझं? बरं, किती आहे वय तुझं?
सतरा.
मतदान नसेल मग तुला. काय तू फिरतोस इकडे तिकडे, काय चर्चा आहे बरं गावामध्ये?
काय ओबीसी.
ओबीसी ओबीसी विरुद्ध मराठा चालणार आहे, काय घेणं देणं नाही. जे ओबीसीचे उमेदवार राहील ते निवडून येतील. म्हणजे जे फॅक्ट चालू आहे ओबीसी विरुद्ध मराठा ते चालणार आहे. अच्छा अच्छा अच्छा. बरं, कुठं शेतात गेलता काय? बरं, काय होतं काम आज शेतात?
काम काय सोयाबीन कापायला काय सगळं नाही, सगळं सध्या होऊन गेलं, सगळं नासून गेले.
चालू आहे कापणं. बरं झालं सोयाबीन असून गेलं काय?
करा चालू आहे करायचं.
पंचनामे झाले की करायले. परिस्थिती बिकट आहे म्हणा की शेतीची.
बिकट आहे सध्या शेतीचं, काहीच करणं आहे आमचं.
गावामध्ये काय आहे समस्या?
काय म्हणजे
रस्ते, नाली, वीज बरोबर आहे की सगळं?
कायची वीज आली, लाईटच टिकायला नाही, अंधारात सगळ्या भरायला तर लाईट नाही, टिकत नाही गेली.
लाईट नाही गावामध्ये? हा, अच्छा.
नाही पन्नास वेळा जायचं नाही साहेब, लाईटच टिकायला गेली. आपण
लोकप्रतिनिधीला फोन बिन करता की नाही? डीपी जळायली बाई,
फोन करून काय करावं? हो सगळं केलं तर कोणी राजी नाही, बोलायला राजी नाही, तर कोणीच काय करणार घेतो जागोजाग. हा आमदारला काय बघी सगळ्याला लावलं, आमदारला सगळ्या तालुक्याला इमा पडला आणि आमदारनं काय केलं आम्हाला? इमा दिला नाही. हा नाही भेटायला आम्हाला.
विमा भेटला नाही तुम्हाला?
ह्या पाच वर्षामध्ये इमाच भेटायला कुठेही नाही आम्हाला, कुठेही काय हे करायचे करा, आम्हाला पाच वर्षामध्ये कुठलाच लाभ मिळाला नाही.
हम्म. कोण आहेत आमदार आपले?
आपले श्यामसुंदर शिंदे.
आता निवडून द्यायचे की त्यांना?
आता ते बघूच पुढचं पुढे आपलं काय होईल ते नाही बघूच की आमच्या मनानं काय करायचं करू की आता.
वाढायचं. हा, बरं बरं.
हा
वारं कोणाचं आहे गावामध्ये आता सध्या?
सध्या काहीच नाही, कुणाचंच वार नाही गावात सध्या.
आता चर्चा होती, आता एवढे जण जमलेत.
नाही नाही जरा जे आमचे जरांगे साहेब बोलतील तेच करतात आम्ही.
हा, ते जरांगे फॅक्टर चालणार आहे.
दादा बोलल तेच, हा दादा बोलल तेच पर्यटक.
कोणाला कोणाला दादाचं काय कॉल कोणाकडे आहे?
हा दा दादाने कॉल अजून काय केला नाही, जिकडे कॉल फिरवा म्हणजे तिकडेच आम्ही फोन लावतो.
बरं.
हा अजिबात कुणाला चान्स नाही.
हा हा, खासदार पाडले.
हा
खासदार पाडले तर काय दादा आता आदेश आला की झाला.
हा,
सरकारला बिगर सरकारला यंत्रणा वापरून खर्च करून त्याला मतदान घ्यावं लागेल. जरा काय पठाण बिगर खर्चाचं मतदान पडणार आहे गुलाल,
हा,
बरं.
बिगर खर्चाचं.
हम्म.
हा, फक्त बोट जर दाखवून दिलं तर माणूस तो गुलाल लावून येणार आहे. हा, असं काम आम्हाला करायचं आहे आता.
मराठा वोट बँक.
हा.
बरं,
खासदारकीला चाललं का नाही तसं विधानसभेला चालणार नाही.
म्हणजे काय होणार आहे विधानसभेला?
विधानसभेला जसं खासदारकीला पाळलं का नाही, हा धनगराच्या ओबीसी ला पाळलं तसं आता ह्या वेळेस होणार नाही.
कोणाला पाडलं? ओबीसी ला पाडलं. हा, म्हणजे ओबीसी एकवट होणार आहे.
हा एक वेळ होणार आहे.
निश्चित
शंभर.
हा निश्चित.
बरं.
निश्चित होणार हे.
हा
हा
भोळे बाबडे जे लोक होते मिळून मिसळून, आता तशी परिस्थिती दिसणार नाही विधानसभेला.
हा. का झाली ही परिस्थिती, का निर्माण झाली?
परिस्थिती झाली समजलं नाही, थोडंसं सरकारवर बी नाराज होते, पण हे जाणून बुजून पाळल्यासारखं झाले
हा,
हा
ओबीसी मधले नेते, तर ह्या पुढे होणार नाही.
मग आता आता मला सांगा, असं झालं, जरांगे पाटलाची जी मागण्या आहेत ते पूर्ण झाल्यात आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं, तर ओबीसीची काय भूमिका राहणार आहे?
ओबीसी काय करणार आहे आता? ओबीसी डायरेक्ट ठाम निर्णयच घेणार आहे ना.
हा,
हम्म.
अहो चिखलीकर साहेब काय ओबीसी होते काय?
नाही वाद
त्याला पाडलं की ते का हा, ते का ओबीसी होते काय?
मराठा होते. हा हा, मरा चिखलीकर साहेबांचा पराभव कशामुळे झाला?
त्याला तर पाडलं की. हा, कशामुळे? त्याची नाराजी आहे,
जनतेची नाराजी आहे.
जनतेची नाराजी आहे.
काय म्हणून नाराजी आहे?
कुठं का आम्हाला इमान आहे, काहीच नाही, कुठला नाही.
आले गावाला की चार गाड्या मागं मोरी लाल दिव्याच्या.
हा.
काय काम केले गेल्या बोलते
हो, प्रताप पाटलाने कधी आरक्षणचं नाव घेतले का?
काहीच नाही.
इथे काय
हा? हे मराठ्याचे आपण बा आपण आपण गादीवर बसले, आपण आपला समाज कुठं कुठं फिरायला आहे काय नाही, बेकारी वाटून गेली आहे. हा, अहो ते ओबीसी म्हणालेत ना, आम्ही आमचेच पडलेत ना मराठ्याचे, का त्याचे पडले का आम्ही? वैयक्तिक प्रश्न आहे.
जानकर, माधव जानकर बाहेरच उमेदवार होता.
पाळलं का नाही?
हा.
पंकजा मुंडेला पाळलं, हा पाळलं का नाही?
हा. पाळलं.
बारा केले, आवाज उडीले, गाव गाव आवाज उडीले.
इथं इथंही बारा केले,
वर्ग लागल्या का बारा केले
हाडोळी जहांगीरला बारा झाले आणि हे बारा झाले.
झाले हो साहेब,
मैदान ओपनला कुठल्याच प्रकारचं होणार नाही याच्या पुढे.
होणारच नाही.
बरं, हे आपलं एक वैयक्तिक वैचारिक भांडण आहे, असं काही भांडण होणार की
झालं ते झालं पहिलं, आता नाही होणार.
नाही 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 भांडण नाही,
काय नाही तसं नाही.
हा हा संबंध चांगले आहेत की
संबंध आमचे इथे चांगलेच आहेत. संबंध चांगले आहेत.
समान चांगले.
पण जे मागणे आहेत ते ठामपणे मागायचं, संबंध बिघडू द्यायचे नाही.
हा, ठामपणे.
नाही नाही
काय मित्र, काय नाव आहे तुझं? संबंध चांगले राहतात.
वरच्या लेवलच्या गोष्टी
हा, वरच्या लेवलच्या गोष्टी. बरं, आपलं मत मांडायचं.
संबंध कसा आहे आमचं, उसणं देणं घेणं कामाला जाणं तसं काही नाही.
हा, तसं काय नाही,
रोज एकूण एकाच्या वावरातून जावं लागतं, यावं
गावगाड्यात आमचं चांगलं आहे.
परंतु जी वैचारिक भूमिका आहे
लागतं.
हा, वरल्या वरल्या लेवलची वरल्या लेवलची वरल्या लेवलची
ओबीसी ओबीसी मानणार वरल्या लेवलची.
कुठलाच नाही काही, कुठंच काही नाही.
हा हा हा
शेतकऱ्याला इमान नाही, लाईट वेळेवर सुटणार, शेतकरी बातूनात त्रास आहे शेतकऱ्याला, कुठली योजना नाही, कुणी आमदारनं फंड आला नाही, कुणी खासदारचा फंड नाही, गावात कुठलाच विकास नाही, हा, काहीच नाही.
आमचे आमदार तोंड बी देखील नाही पाच वर्ष. त्याचं काही नाही.
काय मित्रा, काय नाव आहे तुझं? अनेक जण आहेत आपल्यासोबत. काय मित्रा, काय नाव आहे तुझं?
तिकडे घ्या माझं काय मला आज अंडर एटीन आहे मी.
नाव सांग ना तुझं काय. असू दे ना मग, तू काय विद्यार्थी आहेस काय? हा, विद्यार्थी आहेस. अनेक जण इथं जमले, चर्चा बरीच रंगली. ग्रामीण भागामध्ये जरांगे फॅक्टर व ओबीसी फॅक्टर चालू आहे. जरांगे पाटीलचा आदेश येईपर्यंत मराठा समाज त्याच भूमिकेकडे लक्ष आहे. ओबीसी म्हणतात की यावेळेस आम्ही एकवटणार आहोत आणि ओबीसी ची ताकद विधानसभेमध्ये दाखवणार आहोत. ही सत्य परिस्थिती गाव पातळीवर वांडी वाडी तांड्यावर आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत. मी फेरोज मनियार, कॅमेऱ्याच्या पाठीमागे माझे सहकारी मित्र वेदांत कोंडावार. हाडोळी जहांगीर, Loha, नांदेड.